नागपूरची बातमी आहे. नागपूरमध्ये अठ्ठेचाळीस तासात तीन खुनाच्या घटना घडल्या आहेत. उपराजधानीतला हा सगळा प्रकार लकडगंज, कळमना आणि तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतला हा प्रकार आहे. लकडगंज आणि कळमनामध्ये खुनात मित्रच निघालेले आहेत आरोपी. शुभम वासनिक, चंदन वर्मा आणि अंकित धकाटे अशी मृतकांची नावं आहेत. तीनही प्रकरणात आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच विषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, उपराजधानी नागपूर मात्र सध्या गुन्हेगारांचं शहर बनत आहे.
म्हणून हे जे प्रकरण आहे हे आपापसामध्ये क्षुल्लकशा कारणावरून या हत्या झालेल्या आहे. त्यामुळे पोलिसांचं म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेचं काही काही संबंध नाहीये आणि या तिन्ही प्रकरणामध्ये मित्रच आरोपी होते आणि छोट्याशा म्हणजे जेवणाच्या वादातून, दारू पिण्याच्या वादातून या सगळ्या हत्या झालेल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे अठ्ठेचाळीस तासांमध्ये तिघही हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी आहे, त्यांनी आपल्या गुन्ह्याची बघा या ठिकाणी कबुली जी आहे ती दिलेली आहे. पण या गेल्या आठवड्यामध्ये एक जो खून झाला होता, सुपारी किलिंग झालं होतं, त्या प्रकरणात आरोपी सापडलेले आहे.
नक्की. हम्म हम्म
त्यामुळे या अठ्ठेचाळीस तासामध्ये या तीन हत्या आणि गेल्या आठवड्यातली एका ट्रान्सपोर्टरची हत्या, त्यामुळे उपराजधानीमध्ये या सगळ्या हत्यांची चर्चा सुरू झाली आहे पुन्हा एकदा.
नक्की. धन्यवाद प्रवीण, आपण ही माहिती दिल्याबद्दल. नागपुरामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नागपुरामध्ये हा सगळा प्रकार घडतोय आणि वारंवार गुन्हेगारी प्रकरणं समोर येताना बघायला मिळत आहेत. नागपुरामध्ये अठ्ठेचाळीस तासात तीन खुनाच्या घटना घडलेल्या आहेत आणि आरोपींना लगेचच अटक करण्यात आली. पुढच्या बातमी.